भरधाव कारनं धडक दिल्यामुळे दुचाकीस्वाराला गंभीर जखमी केल्याबद्दल नासिर शौकत मुलाणी याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत हकीकत अशी, दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा दहाच्या सुमारास मसिहा चौक इथं नासीर शौकत मुलाणी यानं त्याच्या ताब्यातील एम एच चौदा एफ एक्स अडतीस शून्य आठ ही कार बेदरकारपणे भरधाव चालवून संगमेश्वर गुरुनाथ खेडकर वय तीस, राहणार शांती अपार्टमेंट, न्यू संतोषनगर, सोलापूर यांना उजव्या बाजूच्या बंपरला जोरात धडक दिल्यानं ते उडून त्यांच्या डाव्या पायावर खाली रस्त्यावर पडले. कमरेच्या खाली डाव्या बाजूला मुक्का मार लागल्यानं फ्रॅक्चर होऊन गंभीर दुखापत झाली. याबद्दल नासीर मुलाणी याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जमादार हे करतायत.